श्री महालक्ष्मी देवे नमो नम श्री महालक्ष्मी प्रसन्न श्री महालक्ष्मी व्रताची कथा गुरुवारची कहाणी श्री लक्ष्मीची कृपा आपल्यावर व्हावी तिने आपल्या घरात वास करावा पैसा शांती समाधान घरात नांदावे म्हणून श्री महालक्ष्मीचे व्रत करतात हे व्रत केल्याने मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होतात श्री महालक्ष्मीची अनेक नावे अनेक रूपे आहेत पार्वती सिंधुकन्या महालक्ष्मी लक्ष्मी राजलक्ष्मी ग्रहलक्ष्मी सावित्री राधिका रासेश्वरी चंद्रा गिरिजा पद्मा मालती सुशीला अशा विविध नावांनी श्री महालक्ष्मी ओळखली जाते अशा या सर्वांभूती असलेल्या श्री महालक्ष्मीची ध्यानी घ्यावी अशी ही कहाणी आहे व्यापार युगातली आपल्या भारतातील सौराष्ट्र देशात घडलेली तेथे एक राजा राज्य करीत होता त्याचे नाव भद्रश्रवा तो शूर होता दयाळू होता आणि प्रजादक्ष होता चार वेद सहा शास्त्रे अठरा पुराणे यांचे ज्ञान त्याला होते अशा या राजाच्या राणीचे नाव होते सूरज चंद्रिका राणी राणी रु, रूपाने सुंदर होती सुलक्षणी होती आणि पतिनिष्ठ होती त्यांना एकूण आठ अपत्य होती सात पुत्र आणि त्यांच्यानंतर झालेली एक कन्या राजा राणीचे राजा राणीने कन्याचे नाव आणखी सुखी होईल प्रचितही तो आणखी सुख देईल गरीबाकडे राहिले तर सगळ्या संपत्तीचा तो एकटाच उपभोग घेईल म्हणून देवीने एका म्हातारीचे रूप घेतले फाटके वस्त्रे आली आधारासाठी हातात काठी घेतली आणि काठी टेकत टेकत ती राणीच्या महालाच्या दाराशी आली तिला पाहताच एक दासी पुढे आली तिने म्हातारीला विचारले कोण ग तू बाई कुठून आलीस काय काम काढलंस तुझं नाव काय गाव काय काय हवं हो तुला म्हातारीचे रूप घेतलेली श्री महालक्ष्मी म्हणाली माझं नाव कमलाबाई द्वारकेला राहते मी तुझ्या राणीला भेटायला आली आहे कुठे आहे ती दासी म्हणाली राणीसाहेब महालात आहे त्यांना सांगायला गेले तर त्या माझ्यावरच रागवतील तुला त्या कशा भेटतील तुझा अवतार पाहून तुला त्या हकलूनच देतील तू इथेच थोडा वेळ आडोशाला थांब म्हातारीला राग आला की संतापून म्हणाली तुझी राणी गेल्या जन्मी एका वैश्याची पत्नी होती तो वैश्य फार गरीब होता त्यावरून त्या, त्या दोघांची नेहमी भांडणे होत नवरा तिला मारहाण करी या त्रासाला कंटाळून एक दिवस ती घर सोडून गेली आणि जंगलात उपाशी तापाशी भटकू लागली तिची अवस्था पाहून मला तिची दया आली मी तिला ऐश्वर सुख आणि संपत्ती देणाऱ्या श्री महालक्ष्मी व्रताची माहिती सांगितली त्याप्रमाणे तिने ते व्रत केले तिच्या व्रताने महालक्ष्मी प्रसन्न झाली तिचे दारिद्र्य संपले तिचे घर संपत्ती समृद्धीने भरले तिच्या जीवनात आनंद भरला लक्ष्मी व्रत केल्यामुळे मृत्यूनंतर ती दोघे पती पत्नी लक्ष्मी लोकात वैभवात राहील या जन्मी त्यांचा जन्म राजकुळात झाला आहे देवीच्या कृपेने ती आता राणीपदावर बसली आहे पण लक्ष्मीव्रताचा तिला आता विसर पडला आहे त्याची आठवण करून देण्यासाठी मी इथे आली आहे म्हातारीचे बोलणे ऐकून दासीच्या मना मनात जिज्ञासा निर्माण झाली म्हातारीला पाणी दिले नमस्कार केला आणि म्हणाली मला सांगाल देवव्रत मी करीन ते नेमाने उतणार नाही मातणार नाही घेतला असा टाकणार नाही म्हातारीने दासीला लक्ष्मी व्रताची माहिती सांगितली मग ती उठली व काठी टेकीत निघणार तेवढ्यात राणी तरात तरा महालातून बाहेर आली फाटक्या वस्त्रातील म्हातारीला पाहताच ती संतापली आणि उर्मटपणे म्हणाली कोण ग तू थेरडे इथे कशाला आलीस जा इथून तिने पुढे होऊन म्हातारीला घालवून दिले ती म्हणाली ती म्हातारी म्हणजे प्रत्यक्ष महालक्ष्मीच होती हे राणीला कळले नाही राणीचा तो उर्मटपणा पाहून महालक्ष्मीने तिथे न थांबता स्वस्थाने जाण्याचे ठरवले राणीचं महान सोडून म्हातारी निघणार तोच एक मुलगी लगबगीने बाहेर आली ती मुलगी होती राजकन्या श्यामबाला तिने येऊन म्हातारीला नमस्कार केला मी कळवळून म्हणाली आजी रागावू नका माझी आई चुकली तिच्यासाठी मला क्षमा करा मी तुमच्या पाया पडते राजकन्येचे ते बोलणे ऐकून श्री महालक्ष्मीला तिची दया आली तिने श्यामबाला लक्ष्मीव्रताची माहिती सांगितली तो दिवस मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार होता पुढे त्या दासीने लक्ष्मीव्रत केले तिची स्थिती सुधारली दासी पण सोडून ती सुखाने संसार करू लागली राजकन्या श्यामबालानेही भक्तिभावाने सांगितल्याप्रमाणे महालक्ष्मी व्रत केले सगळे नेमधर्म पाळून दर गुरुवारी तिने ते व्रत केले शेवटच्या गुरुवारी उद्यापन केले लवकरच श्यामबालाचा विवाह हो, मालाधर नावाच्या राजपुत्राशी झाला तिला राजवैभव मिळाले लक्ष्मी व्रताच्या प्रभावाने तिचा संसार सुखासमाधानात चालू लागला पण इकडे भद्रश्रवा व राणी चंद्रिका यांना हळूहळू वाईट दिवस दिसायला लागले त्यांचे राज्य गेले त्यांचे सगळे वैभव ऐश्वर लयाला गेले चंद्रिका राणी होती ती स्थिती आता बदलली अन्न पाण्यालाही ती महाग झाली भद्रश्रवाला फार वाईट वाटते पण तो तरी काय करणार एक एक दिवस चिंतेने उगवत होता तसाच मावळत होता एक दिवस भद्रशवाला वाटले मुलीकडे जावे तिला पहावे आणि चार आठ दिवस तिच्याकडे राहावे त्याप्रमाणे तो जावयाच्या राज्यात आला चालून चालून तो खूप दमला होता म्हणून थोडा वेळ विश्रांती घेण्यासाठी तो एका नदीच्या काठी बसला राणीची दासी नदीवर येत होती तिने भद्रशवाला ओळखले दासी धावत महालात गेली राजानं बातमी सांगितली श्यामबालालाही ते समजले श्यामबाला आणि मालाधाराने रथ पाठवून भद्रशवाला मोठ्या सन्मानाने राजवाड्यात आणले आणि त्यांचा आदर सत्कार केला काही दिवस जावयाचा आणि मुलीचा पाहुणचर घेत भद्रशवा राजवाड्यात राहिला आता परत जायचे विचार त्याच्या मनात घोळू लागले जावयाने त्याला तसे सांगितले जामने संमती दिली भद्रशवा परत जायला निघाला तेव्हा श्यामबालाने एक हंडा भरून धन पित्याला दिले तो हंडा घेऊन भद्रशवा घरी आला मुलीने धनाने भरलेला हंडा दिला आहे हे ऐकून सुरजचंद्रिकेला आनंद सूरजचंद्रिकेचा आनंद गगनात मावेला घाईघाईने तिने हंड्यावरचे झाकण काढले आत पाहते तर काय हंड्यात धन नव्हतेच होते फक्त कोळसे श्री महालक्ष्मीच्या अवकृपेने हंडातल्या धनाचे कोळसे झाले होते चंद्रिकेने कपाळावर हात मारून घेतला भद्रशवा हा चमत्कार पाहून चकित झाला होता दुःखाचे दिवस संपत नव्हते दारिद्र्याचे भोग सुटत नव्हते सूरज चंद्रिकेला एक एक दिवस काढताना जीव मेता कुटीला येत होता एक दिवस सूरजचंद्रिकेच्या मनातही लेकीला भेटायची इच्छा निर्माण झाली त्याप्रमाणे ती लेकीच्या घरी जाण्यासाठी निघाली तो दिवस मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार होता सुरज चंद्रिका लेकीच्या घरी पोहोचली तेव्हा श्यामबाला व्रताचे उद्यापन करीत होती श्यामबालेने आईकडूनही महालक्ष्मी व्रत करून घेतले चार दिवस मुलीकडे राहून सुरज चंद्रिका परत आपल्या गावात आली लक्ष्मी व्रत केल्यामुळे काही दिवसातच त्यांना त्यांचे पूर्वीचे वैभव परत मिळाले राज्यप्राप्ती झाली पुढे काही दिवसांनी आई वडिलांना भेटण्यासाठी म्हणून श्यामबाला माहेरी आली पण बाप भेटायला गेला असताना त्याला श्यामबालेने कोळसा भरलेला हंडा तरी दिला होता पण आपल्याला मात्र काहीच दिले नाही हा राग राणीच्या मनात होता त्यामुळे श्यामबालेचे भावे तसे स्वागत कुणी केले नाही राणीने एक प्रकारे तिचा अपमानच केला होता पण श्यामबालेला आईचा राग आला नाही ते पुन्हा आपल्या घरी जाण्यासाठी निघाली हंडा परत घेतला त्यात मीठ भरले व तो हंडा घेऊन ती आपल्या सासरी आली स्वगृही आल्यावर मालाधराने श्यामबालेला विचारले माहेर काय आणलं श्यामबालेने बरोबर आणलेल्या हंड्याकडे बोट दाखवले मालाधराने झाकणकडून आत पाहिले तर हंड्यात मिठाचे खडे मालाधराने चकित होऊन पत्नीला विचारले हे काय या मिठाचा काय उपयोग श्यामबाला म्हणाले थोडं थांबा म्हणजे कळेलच त्या दिवशी श्यामबालाने कुठल्याच पदार्थात मीठ घातले नाही सगळेच पदार्थ अळणी माला जर जेवायला बसल्यावर तिने त्याला सगळे पदार्थ वाढले सगळे जेवण त्याला अळणी लागले मग श्यामबालाने पानात थोडे मीठ वाढले अन्न पदार्थात ते मिसळताच बेचव अन्नाला चव आली हा मिठाचा उपयोग श्यामबाला पतीला म्हणाली माला घरालाही तिचे म्हणणे पटले थोडक्यात जे कोणी महालक्ष्मी व्रत श्रद्धेने आणि मनोभावे करतील त्यांना श्री महालक्ष्मी प्रसन्न होऊन त्यांच्यावर तिची कृपा होईल पण श्रीमंती आल्यावर सुद्धा माणसाने उतूने मातूने नित्यनेमाने श्री महालक्ष्मी व्रत करावे देवीचे मनन चिंतन करावे म्हणजे देवी सदैव तुमच्या पाठीशी उभी राहील तुमची कामना पूर्ण करेल श्री महालक्ष्मीची ही कथा कहाणी गुरुवारची सुफळ संपूर्ण ओम महालक्ष्मी नम ओम शांतीही शांतीही 山顶。上